हॅलो, मी आज तुम्हाला बाल गणेश आणि सिंधू सूर आणि बाल गणेश याची गोष्ट सांगणार आहे. एकदा भोलेनाथ आणि शंकर, माता पार्वती आणि बाल गणेश बसले होते. तेवढ्यात एक देव तिथे ओरडत आला होता रामनामाचा आवाज पकडून. तर मग भोलेनाथ विचारत होते की काय झालं, का असं ओरडत येतोय? तर मग ते देव सांगतात की सिंधू नावाचे एक राक्षस हमला करतो आहे, तर तू मी वाचव. तर मग आणि ते दिवस हे पण सांगतात की तो कैलास पर्वत येतोय. तर मग भोलेनाथ रागाने म्हणतात, काय तो कैलास पर्वतावर येतोय का? मग देव म्हणतात की बालगणेश ठीक आहे. भोलेनाथ पण म्हणतो ठीक आहे, या बालगणेश या कामासाठी. तर मग बालगणेश आणि बाकीचे सेवक तर जातात. तर मग नंदी म्हणतो, हां एवढे मोठे सेना. बालगणेश म्हणतो की चांगली तयारी केली आहे. तर मग मूषकराज म्हणतात की प्रभू, ही आपली नाही, त्या राक्षसची सेना आहे. तर मग बाल गणेश म्हणतात की हो, मला माहिती आहे ना मूषक, तर चिंता नको करू. मग तर मग बाल गणेश म्हणतात, सिंधू जो भगवान विष्णू आणि भोलेनाथला मारायला चाललायस का? तर मग सिंधू म्हणतो, अबे बालक, चालला जा आपल्या घरी, मी भगवान विष्णू आणि भोलेनाथला मारून या कैलास पर्वताला राज करेन राज. तर मग बालगणेश म्हणतात, तू त्यांचं नाव पण कसं घेतलं? त्यांच्यापर्यंत पोहोचेपर्यंत तुला माझ्या शहराला युद्ध करायला लागेल त्यांच्यापर्यंत पोहोचायच्या आधी. तर मग सिंधू हसून म्हणतो, अच्छा, पण एक बालक शिकवलं ना. मग सिंधू विचारतो, तसं तू कोण आहेस? मग म्हणतो की मी बालगणेश आहे. तर मग सिंधू म्हणतो, भोलेनाथचा पुत्र चांगला आहे, चांगलं आहे, पण बालक, तू माझी या मोठी सेनाचा सामना कसे करशील? तुझ्याजवळ तर तुझी सेना आहेच नाही.
तर मग बालगणेश म्हणतात, आम्ही एवढंच पुरेसे आहे तुझ्यासाठी. तर मग तो म्हणतो, एवढं छोटंसं उंदीर, हा पुतळा, हा मोठा राक्षस आणि हा विचित्र दिसणारा प्राणी आणि तू आम्हाला मारशील का? मग नंदीला येतो राग. पण बालगणेश म्हणतो, नाही नंदी, अजून नाही, जेव्हा मी म्हणेन तेव्हा आपल्याला का यांच्या. तर मग बालगणेश म्हणतात, अजून काही नाही बिघडलं सिंधू, भोलेनाथचे माफी मागून इकडनं चालत जाणार तर याचा परिणाम खूप वाईट होईल. तर मग सिंधू म्हणतो, अरे बालक, तू काय तुझे बाबा पण माझा काहीच नाही बिघडू शकत, मी तुम्हाला सर्वांना मारीन आणि मग भोलेनाथला. तर मग तो हसू लागतो. तर मग गणेश सगळे गणांना भेटतो, पण मूषकला म्हणतो की तुझं अजून वेळ नाही आलाय. तर मग सगळे सेवक लढू लागतात, म्हणजे युद्ध करायला लागतात. मग नंतर मूषकचा वेळ येतो, मग तोही सगळ्यांशी युद्ध करतो. मग सिंधू म्हणतो, तुझी एवढी हिंमत, तू माझी सेना मारलं, पण मी तुझ्यासाठी एकच काफी आहे, म्हणजे पुरेसं आहे. तर मग तो राक्षस जो असतो ना, तो आता राक्षसच असतो. तर मग राक्षस रूप घेतो, पण तरी बालगणेश त्यालाही मारून टाकतात. तर अशा प्रकारे बालगणेश भोलेनाथ आणि कैलास पर्वतला वाचवतात. अशी होती सिंधू राक्षस आणि बालगणेश याची गोष्ट.